आणि मला हे माहीत नव्हतं की यापूर्वी असं काही घडलं नाही आहे. I think गेल्या काही वर्षात हे असं पहिल्यांदा होतं आहे की टेलिव्हिजनची एक जोडी रिपीट होते आहे.
आणि जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपली त्याच्यानंतर पण कित्येक दिवस कमेंट्स येत होते, मेसेजेस येत होते की मालिका संपायला नको होती, तुम्ही दोघं पुन्हा एकत्र काम करा. आणि आता फायनली ती अ, त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण होते आणि आता आम्ही पुन्हा सज्ज आहोत त्यांचं मनोरंजन करायला वेगळ्या रूपात.
वेगळ्या रूपात यश आणि कावेरी यावेळी.
<laughs> या भूमिकेमुळे, या मालिकेमुळे मला लाठीकाठी शिकता आली, मला नारळाच्या झाडावर चढता आलं. म्हणजे गिरिजा कधीच नारळाच्या झाडावर चढली नव्हती, तर ते करता आलं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. छान कोकणात आहोत आम्ही, निसर्गरम्य वातावरण आणि आता दशावतार या सगळ्या गोष्टीचा अभूतपूर्व अनुभव आम्हालाही घेता आलेला आहे. निमित्त star pravah वाहिनीवरील नव्या मालिकेचं. आणि मग सुख म्हणजे नक्की काय असतं, हेच असतं. कारण ही दोन ही दोघं जण जेव्हा एकत्र पुन्हा एकदा येतात ना, खरंच आम्हालाही आनंद येतो आणि तुम्हाला सगळ्या फॅन्सनाही. तुम्हाला काय वाटलं होतं खरं तर एकत्र पुन्हा करणं म्हणजे खूप रेअर होतं जेव्हा एखादी जोडी लोकप्रिय होते आणि पुन्हा एकत्र येऊन मालिकेसाठी काम करणं.
आनंद होता कारण साडेचार वर्ष एकत्र काम केलं, त्याच्यामुळे अ, एक बॉन्डिंग झालंय, आम्ही चांगले मित्र आहोत. त्यामुळे आता काम करताना एक कम्फर्ट झोन पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे आता फक्त ही भूमिका अजून कशी चांगली करता येईल, अ, पार पाडता येईल ह्याच्यावरती काम करायचंय बस. <laughs>
नाही, खूप बरं वाटतंय की गिरिजा पुन्हा एकदा माझ्यासोबत आहे आणि आम्ही पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन एकत्र करणार आहोत. आणि क्रेडिट गोज टू ऑडियन्स आणि त्यांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं आहे. कारण की अं, त्यांना jaydeep gauriला पुन्हा बघायचं होतं. मालिका संपली तर बरेच आम्हाला फीडबॅक आले की पुन्हा लवकर या तुम्ही, पुन्हा लवकर या. आणि मला हे माहीत नव्हतं की यापूर्वी असं काही घडलं नाही आहे. I think गेल्या काही वर्षात हे असं पहिल्यांदा होतं आहे की टेलिव्हिजनची एक जोडी रिपीट होते आहे. सो प्रेक्षकांचेच अं, खूप आभार.
आणि लवकरच येतात तुम्ही,
हो.
हो, आय थिंक चार महिने झालेत ऑलमोस्ट.
लगेचच येताय, असं नाही की काही वर्षांनी.
डिसेंबरमध्ये, अं, मागच्या डिसेंबरमध्ये मालिका बंद पडलेली, तर आता चौथ्या महिन्यात आम्ही परत येतोय. So credit goes to audience, त्यांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं.
आणि ऑफकोर्स star pravah.
डेफिनेटली.
<laughs>
पण इथलं वातावरण तल्लीन करणार आहे. आपण बघतोय तुमचं लॉन्चही झालेलं आहे, दशावतार आणि हे सगळं माहोल आणि अ, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि तिथं हा सगळा सोहळा पार पडतोय. खरं तर खूप स्पिरिच्युअल आहे हे आणि तुमच्यासाठी मला वाटतं पहिलीच वेळ एखाद्या मा- मालिकेसाठी तुम्ही असं लॉन्च सोहळा करताय.
हो, अ, खरं तर आम्ही हे मिस केलेलं, कारण सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका लॉकडाऊनमध्ये आली, त्यामुळे अ, हा सगळा जो अनुभव आहे, प्रेस कॉन्फरन्स नव्हती, <laughs> प्रोमो आणि डायरेक्ट सिरियल एपिसोड्स प्रेक्षकांच्या भेटीला, त्यामुळे हा सगळा अनुभव आम्हाला घेता नाही आला.
प्रेस कॉन्फरन्सच नव्हती, काही प्रेस मीट नव्हती.
आम्ही आत्ता जे काही ज्या काही मालिका लॉन्च झाल्या त्याचे आम्ही व्हिडिओज, फोटोज हे सगळं बघत होतो, पण आता आम्हाला प्रत्यक्षात हे अनुभवता येत आहे. आणि मुळातच हा ही जी गोष्ट आहे ती कोकणातली आहे आणि त्यामुळे सुरुवातच इथनं होते, तर याहून चांगली गोष्ट असूच शकत नाही.
यापेक्षा बेस्ट अजून काय होऊ शकतं? आपण लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत, आपण कोकणात आहोत, kudalमध्ये आहोत आणि प्रेक्षकांमध्ये आहोत.
आणि तुझं हे नातं असं कॅरेक्टर्स
हो, मी अ, येस, नाही ब- आणि मी क- जे सांगितलं ते खरं आहे. मी मुळात कोकणातलाच आहे. कणकवली माझं गाव आणि अजूनही आमचं घर आहे तिथे, पण कोणी राहत नाही, आम्ही सगळे मुंबईत असतो. तर मला असं वाटतंय मी माझ्या दुसऱ्या घरी आलो आहे, मी माझ्या कोकणातल्या घरी आलो आहे. सो I am happy की ही मालिका you know Konkan based आहे आणि कोकणातल्या ऑडियन्सला पण आपलीशी वाटेल अशी ही मालिका आहे. सो खूप आनंद होतो.
पण मला वाटतं चाहत्यांचंही तितकं श्रेय, कारण वारंवार आम्हालाही चाहते तुमच्या मुलाखतीसाठी आवर्जून सांगायचे की बाबा दोघांच्या मुलाखती बघायच्या किंवा तेव्हा त्या दोघांना एकत्र भेटता, त्यांच्या सेटवर जा. ही जी काही लोकप्रियता आहे आणि त्याच्यामुळेच मला वाटतं पुन्हा एकदा तुम्हाला एकत्र आणलं जाते आणि त्या फॅन्सला या निमित्तानं काय सांगावं असं वाटतंय?
आता ही कंप्लेंट नसेल त्यांना, <laughs> तुम्ही रोज येऊन इंटरव्ह्यूज करू शकता <laughs> सेटवरती.
<laughs> आता पुन्हा आलोय
पण अ, हे खरंच प्रेक्षकांमुळे शक्य झालं. आणि जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपली त्याच्यानंतर पण कित्येक दिवस कमेंट्स येत होते, मेसेजेस येत होते की मालिका संपायला नको होती, तुम्ही दोघं पुन्हा एकत्र काम करा. आणि आता फायनली ती अ, त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण होते आणि आता आम्ही पुन्हा सज्ज आहोत त्यांचं मनोरंजन करायला वेगळ्या रूपात.
वेगळ्या रूपात, यश आणि कावेरी यावेळी.
<laughs>
पण एक असतं ना, एक बॉन्ड तयार झालेला आहे एका मालिकेमुळे आणि आता या मालिकेच्या निमित्तानं काहीतरी एक वेगळी केमिस्ट्री तुम्हाला दाखवायची, कारण तो तोच तोचपणा येता कामा नये. तर त्यासाठी काय होतंय या कॅरेक्टर्समध्ये?
ही कॅरेक्टरच गौरीपेक्षा वेगळं आहे, नित्यापेक्षा वेगळं आहे, त्याच्यामुळे त्यातच सगळं आलं. फक्त आता ही जबाबदारी आहे की ही गौरी वाटता कामा नये किंवा नित्या वाटता कामा नये, ही माझी जबाबदारी आहे. लेखकांनी ते तसं लिहिलंय, छान सुंदर आणि हॅपी गो लकी अशी ही कावेरी आहे, कोकणातली शिकलेली, आणि तिची काही स्वप्न आहेत, तिच्या बाबांची स्वप्न आहेत, ती तिला पूर्ण करायची आहेत. आणि आई तिला नसल्यामुळे बाबाच तिच्यासाठी सगळं काही आहे. आणि जसं गौरी सगळं सहन करायची अशी ही अजिबात नाहीये. तिला जे नाही पटत ती अ, उत्तर तिकडच्या तिकडे देते. अ, मग ते जवळचे असू देत अ, किंवा लांबचे कोणी असू देत, पण तिच्या जवळचे असतील तर त्यां- ते- त्यांच्यासाठी ती काहीही करायला सज्ज असते. त्यामुळे असं एक स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे. त्यामुळे टेन्शन आहे, कारण अ, गौरी प्रेक्षकांच्या इतक्या मनात आहे. त्यामुळे आता कावेरीला कसं एक्सेप्ट करतात, पण मला असं वाटतं की मला हे कॅरेक्टर खूप आवडतंय, करताना मजा येते, त्यामुळे त्यांना पाहताना नक्कीच मजा येणार आहे. आणि मला असं वाटतंय की अ, कुठेच त्यांना अ, गा- कावेरी एक वेगळं पात्र त्यांना अ, त्यांच्या भेटीला येईल आणि त्यांना ते नक्की आवडेल.
आणि त्या प्रोमोमध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर पुन्हा प्रेक्षकांना आठवलं jaydeep gauri, जेव्हा तू ती दारात दारात नाही येते आतमध्ये आणि तू तिला हे करतोस, तर त्याबद्दल रिॲक्शन तुम्हाला प्रचंड मिळाले असतील की jaydeep gauri पुन्हा आलेले आहे.
हो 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 तो shot I think specially Jaydeep गौरीच्या फॅन्ससाठीच होता. <laughs> खरंच सांगतोय, तो शॉट jaydeep गौरीच्या फॅन्ससाठीच होता की अं, दिसलं पाहिजे की हे दोघं आता पुन्हा एकत्र येत आहेत यार आणि तीच केमिस्ट्री आणि त्यापेक्षाही बेटर कॅरेक्टर्स घेऊन पुन्हा येत आहेत. आणि जसं तू आधी विचारलेलंस की अ, अ, पुन्हा एकदा एकत्र काम करताय तर ती केमिस्ट्री डेव्हलप करायला you know काय चॅलेंजेस असतात. सो मला असं वाटतं की अ, एका नवीन ॲक्टरसोबत अ, काम करणं किंवा त्याच्यासोबत केमिस्ट्री डेव्हलप करणं, बिल्डअप करणं किंवा तो आईस ब्रेक करणं हे सुरुवातीला खूप कठीण असतं, कारण की आपली मैत्रीण मैत्रीण असते, आपण ओळखत नसतो एकमेकांना. पण आता इथे असं काहीच नाही आहे. साडेचार वर्ष आम्ही एकत्र काम केलं आहे आणि टचवूड खूप छान केमिस्ट्री बिल्ड झाली आहे आमची, जी प्रेक्षकांना आवडते आहे. आता फक्त सिच्युएशन्स वेगळे असणार आहेत आणि त्या सिच्युएशन्समध्ये ही जी दोन नवीन कॅरेक्टर आहेत त्या ते कसे रिॲक्ट करतील, त्या सिच्युएशनला कसे डील करतील, याच्यातून त्यांचं वेगळंपण दिसून येणार आहे. सो jaydeep gauri होते ते अ, ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या पद्धतीने डील करायचे, पण आता यश हा कम्प्लिटली डिफरंट आहे जयदीपपेक्षा, अ, कावेरी वेगळी आहे. सो नक्कीच एक नवीन अ, अ, काहीतरी नवीनपणा अ, लोकांना बघायला मिळेल याच्यात.
आणि ती प्रोमोमधनं तुम्ही उत्कंठा वाढवलेली आहेच, पण आता गौरीची भीती वाटायला लागली, ती लाठीकाठी वगैरे जे काही करतेय, मस्त केलेलं आहे.
हो.
पण तू आजच्यासाठी सगळा हा प्रिपरेशन होता आणि अर्थात त्या भूमिकेसाठी.
Thank you. हो हो भूमिकेसाठी अ, मी शिकले. अ, सात आठ दिवस अ, त्याचा क्लास होता, तर मी लाठीकाठी शिकले आणि मला खूप छान वाटतं एक कलाकार म्हणून, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक कलाकार असताना हे सगळ्या गोष्टी शिकता येतात आणि करता येतात. नाहीतर आपल्या कामात आपण इतके बिझी असतो की आपण ठरवतो एखादी गोष्ट आपल्याला शिकायची आहे, पण ते राहून जातं. पण या भूमिकेमुळे, या मालिकेमुळे मला लाठीकाठी शिकता आली, मला नारळाच्या झाडावर चढता आलं. म्हणजे गिरिजा कधीच नारळाच्या झाडावर चढली नव्हती, तर ते करता आलं. अ, अजून पण काही गोष्टी आहेत <laughs> ते आता मालिकेत पाहायला मिळतील. तर ह्या सगळ्या गोष्टी या मालिकेच्या निमित्ताने, या कॅरेक्टरमुळे मला शिकायला मिळत आहेत, मला याचा खूप आनंद.
मला असं वाटतंय की ज्या ज्या गोष्टी जयदीप आणि अधिराजने केलेल्या ना, त्या आता कावेरी आणि गिरिजा करणार आहे. कारण की अ, जर आमचा पुनर्जन्माचा प्रोमो आठवत असेलच प्रेक्षकांना, माहितीच आहे, त्याच्यात मी लाठीकाठी अ, करत होतो आणि तुम्ही मला हां तुम्ही अधिराजला बघितलं, अधिराजची एंट्री त्या अ, लाठीकाठी सोबत होती आणि आता गिरिजाची एंट्री त्यासोबत आहे.
हो अगदी ती एंट्री शॉर्ट मध्ये आम्ही बघितलं.
सो त्या सगळ्या गोष्टींचा फायदा होतोय इथे.
तुमचं ते लाठीकाठी कॉम्पिटिशन.
<laughs>
पण आता jaydeep gauri नाही तर यश आणि
कावेरी.
कावेरी.
वा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
<laughs> Thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.